बऱ्याच ताईंनी आयडिया दिली होती की ही साडी जळालेली होती सायलेन्सरनी म्हणून दाखवली होती, तर ह्याचा ड्रेस कसा शिवू काय शिवू ही आयडिया दिली होती. सो फायनली ह्या ड्रेसचा लुक तुम्हाला दाखवते. ड्रेस तयार झालेला आहे या पद्धतीने. आमरेला घेर केलेला आहे, खाली जो आहे आमरेला कट, आमरेला घेर म्हणू शकता. भरपूर असा घेर या ड्रेसचा झालेला आहे. आतून डबल अस्तर आहे आणि स्लीव्ह जी आहे ती या पद्धतीने हलकीशी पफ केलेली आहे. पुढे थोडासा गॅप सोडून इलास्टिक लावलेला आहे आणि बंद गळा मागे केलेला आहे, पुढे थोडासा डीप केलेला आहे, पाठीमागे नॉट्स दिलेले आहे. म्हणजे आपण ड्रेस जरी घालकाड करताना आपल्याला इझिली तो घालता काढता यावा त्यासाठी. आणि फायनल जो ड्रेस आहे तो ह्याचा लुक असा झालेला आहे. अगदी म्हणजे जेवढा हवा आहे लेंथ तितका झालेला आहे. तुम्हाला लांबून दाखवते म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की बरोबर प्रॉपर झालेला आहे. डेली वेअरसाठी ह्याच्या खाली वन पीस नसावे, नाहीतर मग ते असे खाली गेले की सारखेच लोळतात, मग ते बरोबर वाटत नाही. त्यासाठी हलकासा मी हा फिफ्टी टू साईजचा केलेला आहे, म्हणजे फिफ्टी टू लेंथ आहे या ड्रेसची. आणि जवळजवळ वर्ष व्हायला आलं तेव्हा कुठे ह्या ड्रेसला मला शिवायला हात लागलेला आहे. छान वाटतोय, सुंदर वाटतोय. जेव्हा ह्या साडीची हे झाली होती, म्हणजे जेव्हा साडी ही जळाली होती तेव्हा इतकं वाईट वाटलं होतं. म्हटलं ह्याला मी टाकणार नाही. खूप जणींनी मला सांगितलं जळालेली साडी ठेवायची नाही, जळालेला कपडा ठेवू नको. माझं मन अजिबात टाकण्याचं होत नव्हतं. नाही म्हटलं ह्याचं काहीतरी मी रिक्रिएट करणार. आणि ही साडी मला इतकी आवडायची की फायनली हा ड्रेस मी रेडी केलेला आहे. सो तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला आणि ह्याच्यावरती लॉंग व्हिडिओ येणार आहे, आलाही असेल, तुम्ही जाऊन चेक करू शकता होम पेजला. कारण कधी कधी शॉर्ट अगोदर जातात आणि लॉंग व्हिडिओ नंतर जातात, कधी लॉंग व्हिडिओ अगोदर जातात आणि शॉर्ट नंतर जातात. असा गोंधळ माझा कामातून होत असतो. आणि टाकल्यानंतर लक्षात येतं, अरे चा हा व्हिडिओ तर आपला टाकायचाच होता आणि जो शॉर्ट टाकला अरे चा हा व्हिडिओ त्याच्यानंतर टाकायचा होता. सो तुम्ही तो चेक करू शकता. आणि नक्कीच आपल्या होम पेजला अजून सुद्धा छान छान व्हिडिओज आहेत ते सुद्धा पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.